आणखी एक महत्त्वाची बातमी, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. माणिकराव कोकाटे यांच्यावरती कर्जमाफीच्या बद्दल केलेल्या वक्तव्यावरून टीकेची झोड उठली होती. मात्र आता माणिकराव कोकाटे यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
नाही नाही, बिलकुल नाही, खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण मी सांगतो नाहीये. खरं आहे.
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
बरं का साहेब?
तर तो तर विषय आहे ना.
हो साहेब. साहेब.
तर कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपल्या वक्तव्यावरून आता दिलगिरी व्यक्त केली आहे. कर्जमाफीच्या वक्तव्याबद्दल त्यांनी ही माफी मागितली आहे. टीकेची झोड चारही बाजूंनी माणिकराव कोकाटे यांच्यावरती आली आणि.